श्री स्वामी समर्थ. तुमचा जोडीदार तुम्हाला फसवतोय असं वाटतंय का? संशयामध्ये कोणतेही नाते नष्ट करण्याची ताकद असते. कारण जोडीदारावर संशय वाढला की भांडणे सुरू होतात. अशा परिस्थितीत पुढे काय करायचे या प्रश्नात अनेक वेळा आपण अडचणीत येतो. तुमचं तुमच्या जोडीदारावर खूप प्रेम आहे, पण तुम्हाला असं वाटतं की तुमचा जोडीदार तुमच्यावर खरं प्रेम करत नाही आणि तुम्हाला त्यांच्या प्रेमाबद्दल नेहमीच शंका वाटते. तुम्ही जेव्हा बाहेर असता तेव्हा संशय आणखीन वाढतो. त्यामुळे तुम्हाला मानसिक ताण येऊन मग चिडचिड होते. तुम्ही थेट प्रश्न विचारल्यावर भांडण होते. आता ही समस्या कशी सोडवायची? हे प्रत्येकासोबत होऊ शकते, कारण प्रेमात शंका घेणे ही काही मोठी गोष्ट नाही. पण जेव्हा हा संशय मर्यादेपलीकडे वाढतो तेव्हा नातं सांभाळणं कठीण होऊन जातं. अशा परिस्थितीत काय करावे हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमुळे अनेकांना संशयाच्या समस्येवर मात करण्यास आणि नातेसंबंध मजबूत करण्यास मदत मिळेल. एक, नातं बॅलन्स करायला शिका. जसं जसा काळ जाणार तसं तसं नात्यात बदल बदल होणे स्वाभाविक आहे. कालांतराने भांडणे वाढत जातात आणि काही लोकांच्या मनात शंकाही निर्माण होतात. नात्यात बॅलन्स नसणे हे त्याचे सर्वात मोठे कारण आहे, कारण आयुष्याप्रमाणे नात्यातही समतोल राखणे गरजेचे आहे. जे लोक नाते बॅलन्स करायला शिकतात ते उत्तम पार्टनर ठरतात. दोन, पार्टनरला समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमच्या जोडीदारावर संशय येत असेल तर तुमच्या जोडीदाराला दुसरे कोणीतरी आवडायला लागले आहे असे अजिबात नाही. असे देखील होऊ शकते की तो काही कामात बिझी असेल आणि त्याला त्याचे प्रेम व्यक्त करण्यासाठी वेळ मिळत नसेल. त्यामुळे तुमचा जोडीदार जर एखाद्या कामात बिझी असेल तर तुम्ही त्याला समजावून सांगा की तुम्हालाही त्याचा वेळ हवा आहे. तुमच्या जोडीदाराशी बोला आणि तुम्हाला काय हवे आहे ते प्रामाणिकपणे सांगा. नात्यात संवाद आणि काळजी घेणे किती महत्त्वाचे आहे याची जाणीव करून द्या. जर तुम्ही कोणतेही प्रयत्न न करता शंका घेत असाल तर तुमच्या जोडीदाराचे तुमच्याबद्दलचे प्रेम आणि आदर कमी होऊ शकतो. तीन, एकमेकांवर विश्वास असायला हवा. कोणत्याही नात्याचा पाया प्रामाणिकपणावर असतो. त्यामुळे एकमेकांबद्दल आत्मविश्वास वाढला पाहिजे, जेणेकरून तुम्ही एकत्र जास्त वेळ घालवाल, एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घ्याल. असे केल्याने तुमचे नाते मजबूत होईल आणि तुमचा एकमेकांवरील विश्वास वाढेल. अनेकांना त्यांच्या जोडीदारापासून काही गोष्टी गुप्त ठेवायला आवडतात, जसे की त्यांचा भूतकाळ किंवा फोनचा पासवर्ड. पण नात्यातील तुमचा बंध असा असावा की तुम्ही एकमेकांचे ऐकून घ्याल आणि एकमेकांना न बोलताही समजून घ्याल.
चार. पर्सनल स्पेसचा आदर करा. वैवाहिक जीवनातही जोडीदाराला पर्सनल स्पेस देण्याची गरज असते, हे तुम्ही समजून घेतले पाहिजे. त्यामुळे तुमच्या जोडीदाराच्या पर्सनल स्पेसचा आदर करा. यामुळे नाते फ्रेश राहते. तसेच आपल्या जोडीदाराचे कौतुक करण्यास विसरू नका. यामुळे त्यातून तुमचे प्रेम आणि सकारात्मकता देखील जाणवेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतेही काम करण्यापूर्वी तुमच्या जोडीदाराचा सल्ला घ्या. म्हणजे तुमच्या आयुष्यात त्यांना महत्त्व असल्याची त्यांना जाणीव होईल. मग त्यांच्याकडूनही तुम्हाला सन्मान, आदर आणि प्रेम मिळेल. पाच. शेवटचा मार्ग. प्रयत्न करूनही तुम्हाला संशय दूर करण्यात यश येत नसेल तर तुम्ही चांगल्या रिलेशनशिप काउन्सिलरचा सल्ला घेऊ शकता. हे पाऊल तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. शेवट काहीही असो, या जगात कोणीही परिपूर्ण नाही हे तुम्ही स्वीकारले पाहिजे. धन्यवाद.